हॅलो, नमस्कार. आता रात्रीचे 10:30 वाजून गेलेत आणि मी जातोय देवीच्या दर्शनाला. तुम्ही म्हणाले एवढा उशीर कसं काय? आज आहे रविवार. ॲक्च्युली माझं शनिवार रविवार म्हणजे विकेंडमध्येच जायचं ठरलं होतं मित्रासोबत, पण ऐनवेळेस त्याने काय टांग दिल्यासारखं केलं, तो आला नाही तर तो काहीतरी बिझी होता. मग माझं दर्शन राहिलं. आणि मग आता वीक डेजमध्ये तर शक्य होत नाही ऑफिसमुळं. तर आता मी जातो आहे. मला पण किती उशिरा सुचलं आहे, 10:30 वाजून गेलेत, 10:45 11 होत आहेत आणि आता जातो आहे. काय माहीत नाही मंदिर उघडे का नाही इथं. म्हणजे दुसऱ्या देवीला जायचं होतं आम्हाला मोठ्या, पण आता ऑप्शन नसल्यामुळे इथं खूप सुंदर मंदिर पण आहे छोटंसं, तुळजाभवानी देवीचं वाघोलीमध्ये. सगळ्या म्हणजे जे वाघोलीमध्ये राहत असेल त्यांना माहीत असेल. तर तिकडं जायचं आहे. स्कूटीत पेट्रोल पण कमी आहे. आता पेट्रोल पंपावर जाऊन भरावं लागेल की जाऊ शकेल माहीत नाही, पण बघूयात आता. I hope so की उघडं असावं मंदिर आणि दर्शन व्हावं, कारण परत उद्यापासून सोमवार आणि पॉसिबल होईल का नाही माहीत नाही. कधीपासून माझं चाललंय चाललंय आणि तसंच राहिलं आहे. आता जाऊन बघूयात. जास्त वेळ घेत नाही कारण उशीर व्हायला आहे. तर चला, अचानकच ब्लॉग सुरू केला आहे. बघा मग आता काय बघूत, असेल मंदिर उघडं तर दाखवतो तुम्हाला. देवी खूप छान आहे इथली. चलो, गाडीत पेट्रोल कमी आहे त्यामुळं मी आता आलेलो आहे पेट्रोल पंपावरती. चलो मग आता जायचं आहे, भरून घेऊयात पेट्रोल. सगळे एकदाच प्रॉब्लेम्स येतात पटकन. चला आता पेट्रोल भरूच, नाही तर मंदिर बंद होईल. चलो. चलो, आलो मी आता मंदिरात. तुम्हाला दाखवतो. बाहेरून कुलूप आहे पण ॲटलिस्ट मुखदर्शन तरी घेता येतं देवीचं. आई तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे. अत्यंत सुंदर अशी मूर्ती पण आहे देवीची इथे. आता सध्या उशीर झाल्यामुळं ॲज युजल लॉक वाटलंच मला असेलच, पण ठीक आहे, मुखदर्शन तरी करता आलं. आणि इथे जे आहे हे इथेच बाजूला स्वामी समर्थांचं मंदिर आहे. खूपच सुंदर मूर्ती, खूप म्हणजे दर गुरुवारी आम्ही इथे येत असतो स्वामींच्या दर्शनाला.
चलो, दर्शन तर झालंय. मला असं वाटलं की उद्यापासून जर परत ऑफिस चालू आणि वेळ नाही मिळाला तर राहून जाईल, कारण आता 2-3 दिवसांनी दसरा आहे, नवरात्र संपून जाईल. आणि दरवेळेस काय आहे, बऱ्याचशा इथल्या कॅमेरा पुसतो थोडा ब्लर दिसतोय. एकतर पाऊस एवढा चालू आहे इथे, नशीब आत्ता पाऊस नव्हता. आणि मी म्हणत होतो की खूप बऱ्याचशा देवींचं दर्शन वगैरे चांगले चांगले केले तिथं, ते घ्यायचे होते, पण राहून गेलं, काहीतरी काम काहीतरी येत गेलं. ठीक आहे, आज झालं आहे दर्शन. चलो आता जाऊयात वापस. तर समन्यू म्हणला होता काहीतरी गंमत आण, मेडिकल उघडं होतं त्यामुळं, नाहीतर त्यांना घरात घुसू दिलं नसतं, त्याच्यामुळं त्याला आता गंमत घेऊन जातो वापस. चलो, आलो आता फायनली घरी. नशीब, मला वाटत होतं पाऊस वगैरे लागतो की काय, कारण दिवसभर पाऊस ये जा ये जा करतोय. फायनली झालं दर्शन. बघू, जर वेळ मिळाला तर मी जाईलही. जर मी गेलो म्हणजे बऱ्याच ठिकाणी मोठ्या मोठ्या देवींचे जे की हे मूर्त्या आणि हे सगळं प्रदर्शन असतं तिथं. बघू, गेलो तर मी नक्की ब्लॉग करेल त्याचा, पण म्हणलं आता एक मिनी ब्लॉग सारखं करून टाकावा. चलो, तर जाऊयात आणि इथेच ब्लॉग थांबवतो. चलो, बाय.